वानखेडेबाई भेटलं बरं का. आता जरांगे पाटलांच्या नावावर अडीच तीन वर्ष भुंकून जी कमवलं ना ते तुमचं ब- दुकान बंद, टाळा. नाही आता बी भुंकणारच तुम्ही, पण काही हरकत नाही. माझ्या मराठ्या बांधवांची अशी इच्छा होती की वानखेडे बाईला ताई तुम्ही पेढे घेऊन जावा. नाही, काहीच हरकत नाही हो दादांनो, पण काय करणार हो, पैसेच नाहीत, परिस्थिती बिकट आहे हो, वातावरण लय खराब चालू आहे ना सध्या. म्हणून फक्त आता एक सांगायले की अडीच ते तीन वर्ष झालं, अडीच ते तीन वर्ष झालं ही भुंकणारी बाई, पण आज आता चांगला दिवस आहे हो आनंदाचा, त्यामुळं मी हिला वाईट नाही बोलणार आता, कारण खूप मोठा आनंदाचा क्षण आहे. तर फक्त आता तुझ्या माहितीसाठी सांगणार. वानखेडेबाई ओरडून ओरडून सांगत होती की हैदराबाद गॅजेट लागू नसतंय हो, त्यानं हे नुकसान होणार आहे, ते नुकसान होणार आहे, परत मराठा समाजाला जरांग्या फसवतो, मी जरांग्याच म्हणणार. अगं बाई तू काय म्हणती, हे आमच्यासाठी महत्त्वाचंच नाही. आमच्यासाठी ती पाटील एक खूप मोठं रत्न आहेत बरं का, हिरा आहेत हिरा, आणि त्यांनी साबित आणि सक्सेस करून दाखवलं तुझ्या उरावर टिचून तुझ्या. आणि मी वेळोवेळी म्हणून तुला विरोध करत होते बाई, तू काय माझी बांधभाऊ नाहीस किंवा तू काय माझी भाऊभाऊकी नाहीस, त्यामुळं तुझ्याशी विरोध करायची गरजच नव्हती. पण तू जरांगे पाटलांना घाण घाण शब्दात बोलत होती, म्हणून वानखेडेबाई आत्ता काय कर, बुडामध्ये खूप आग होत असेल तर माझ्याकडं फ्रीज आहे, पेढे नाही पण तुला थोडा बर्फ पाठवते, आईस थोडा जास्त ठेवते, आईस पाठवते आग शांत करून घेण्यासाठी. कारण काल त्या चित्रावाघच्या बी विषयावर चित्रावाघ बिले भुंकत होती, तिची साडी उचकली, अमकं उचकलं, तुमकं उचकलं करत होती ना. तर बाई माझा मराठा समाज खूपच सभ्य आहे ग, पण काय करणार, तुझ्यासारखे भुंकणारे कुत्रे येतात म्हणून त्यांना उत्तरं द्यावे लागतात. तर भेटलं आणि कळलं बरं का समाजाला कोण फसवत होतं. सरकारला पण पाटलांच्या मागण्या पूर्ण कराव्या लागल्या. आणि तू तर सांगत होती की जे कायद्यात बसत नाही ते देता येत नाही, म्हणजे जे जरांगे पाटील आत्तापर्यंत मागत होते ते कायद्याच्याच दृष्टिकोनातून मागत होते बरं का, कायद्यात बसणारच मागत होते. आत्ता वानखेडे बाई तू सांग, इतके दिवस वरडून सांगत होती ही कायद्याच्या बाहेर मागतं, ह्याला कायद्याचं ज्ञान नाही, ह्याला काय डोकं नाही, अक्कल नाही, अमकं टमकं. तुला किती अक्कल आहे ऐ गुलाल आमचाच, असं बी तू मराठी नाहीच आहे मुळात, कारण आमच्या महाराष्ट्रातल्या मराठी संसारिक आणि संस्कारी महिला एका लाईकसाठी आणि शेअरसाठी कंबर, छाती, पोट, पाठ दाखवत नाहीत बरं का.
संस्काराची भाषा तुला शोभत नाही. तू कायम मराठी लोकांवर बोटं उचलत राहिलीस, मुगली मराठा, अमका मराठा, तमका मराठा. आत्ता तू भुंकणार की बघा झालं ह्याच्या मनासारखं, हैदराबाद गॅजेट भेटलं, आता अन्याय होणार, अत्याचार होणार. तर तुझं भुंकायचं काम आहे. आणि त्यामुळं तुझ्या आंदोलनाला, पाटलांच्या आंदोलनाला दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा किती बी आंदोलनं करू दे ग, कोट्यावधी मराठा समाज सपोर्ट करतो. पण तुझ्या आंदोलनाला एखादी तरी पीडित महिला, बरं जाऊ दे पाटलांच्या, तू काय म्हणली होती तू की काय गणपती ती सगळेच्या घरी आलेत, हिंदूंचे सण आहेत, मग ह्यानं ह्याच्या बायका लेकरं घेतले नाहीत आंदोलनाला. तुम्हाला चला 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 मराठा समाजातून सगळे चला म्हणतो, मग ह्यानं ह्याच्या घरातले का नाही घेतले? तर वानखेडेबाई, पाटलांनी त्यांच्या घरातले जरी घरी बसवले तरी आम्ही आमच्या सहकुशीनं आंदोलनाला जात होतो बरं का. पण तुझ्या आंदोलनाला तुझ्या पुरींची एडिटिंग केली म्हणून तू आंदोलन केलं, तुझी एडिटिंग झाली म्हणून, मग तुझ्या पुरी तरी का नेल्या नव्हत्यास तू? ज्ञान सांगी लोकाला शेंबडी, कोण ओळखतं ग तुला? कोण? कुणीही ओळखत नाही. त्या पाटलांचा खाऊन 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 थोडं तरी तू समाजाच्या नजरेत आलेली आहेस, ती बी कशी घाणेरडी बाई म्हणून. तर भेटलं बरं का वानखेडे बाई. आता काय करा, तोंडात खडी साखर आणि डोक्यावर थोडा बर्फ ठेवा आणि डोकं शांत ठेवा आणि पाटलांवर भुंकायचं आता कमी करा, नाहीतर जर आता इथून पुढं पाटलांवर, कारण पाटील ही गोरगरिबांचे कैवारी आणि मराठा समाजाचेच नाही तर सगळ्या गोरगरीब अठरा पगड जातीचे कैवारी आहेत. अगं लाज वाटली पाहिजे होती तुला. तू वेळोवेळी मराठ्याच्या आंदोलनाच्या विरोधात बोलत होतीस, मराठ्यांच्या विरोधात बोलत होतीस, पाटलांच्या विरोधात बोलत होतीस. पण आमचे मुस्लिम बांधव असू देत किंवा जय भीमचे बांधव असू देत किंवा धनगर बांधव असू देत किंवा मातंग बांधव असू देत किंवा एवढंच नाही तर आमचे जी किन्नर किन्नर बहिणी भाऊ आहेत ना, त्यांनी सुद्धा मुंबईतून सपोर्ट केला बरं का आंदोलनाला. त्यांनी स्वतः सांगितलं की आमचा सपोर्ट आहे जरांगे पाटलांना. इथपर्यंत सगळ्यांनी सपोर्ट केला, पण तू एकमेव नासकी आणि नालायक बाई होती की पैसे घेऊन पाटलांच्या विरोधात भुकत होतीस आणि जनतेची दिशाभूल जुने व्हिडिओ व्हिडिओ टाकून जुने व्हिडिओ व्हिडिओ टाकून जनतेची दिशाभूल करत होतीस. आणि तेव्हाच सगळ्याच्या लक्षात आलं की तुझ्या स्पष्ट मत लाईव्हला जी जुने वर्षाखालचे व्हिडिओ येत होते ना, तेव्हाच लक्षात आलं की तू किती एक नंबरची पैशासाठी काही करणारी बाई आहेस म्हणून. तर आत्ता जर तू पाटलांवर एक शब्द जरी घाणेरड्या शब्दात भुंकली तर तुला जे करायचंय ते कर. तुझ्याच भाषेत स्वतः मी तुला उत्तरं देणार. ज्या प्रकारे तू पाटलाचे थंबनेल ठेवतीस त्याच प्रकारे मी तुझे फोटो ठेवून थंबनेल ठेवणार.
कर तुला काय करायचं ते. आणि राहिला विषय की लोकांनी साडी उचकली, चित्रा वाघची मूर्ती बनवली, कुठं ही पुतळा बनवला आणि साडी उचकली, तर ती चित्रा वाघ आहेत ना त्या समर्थ आहेत त्यांचं बघायला. तुला तिथं खायला जायची काय गरज होती? मराठा मग मला सांगा खरं रेल बायकांवर काय करेल? नाही, बायका शरीर उघडे करून मापं घेऊन दाखवायलेस, पण आमचा मराठा समाज गप्प बसतो बरं का, दुर्लक्षित करतो तुझ्यासारख्या नालायक बायाला की बाबा नको बाबा ही बाई नसके. तू स्वतः तर म्हणती यान मला काही बी करून जा, ही तुझी प्रवृत्ती आहे. आणि राहिला प्रश्न बायकांवर की बायकांची इज्जत, बायकांची इज्जत ही आमचा मराठा बांधवांनी कधीच काढली नाही, काढत नाही, काढणार पण नाही. पण बायकाची इज्जत काढणारी तर तू आहेस. जर तुझ्या विरोधात कोण बोलायला, तूच म्हणली होती ना की विरोधात बोलायला गेलं म्हणून चित्रा वाघची साडी काय त्या पुतळ्याची साडी उचकिली नाही. अगं बाई, चित्रा वाघचा फक्त साडी घातलेला पुतळा बनवला होता, पण तू तर बायकांचे असे चारित्र्यावर डाग उडवती, त्यांचे नको तिथं संबंध जोडती, जिकडं ओळख पाळख नसेल तिथं, जिथं कामाला नव्हती तिथं सांगणार तू तिथं कामाला होती, तिला कामावरून काढलं, चोर आहे, असं आहे, अमकं आहे, अशी तू नालायक बाई आहे का? तर ह्याच्या आधी पण सांगितलं होतं की अर्जुनाला सगळे सज्जन दिसले होते आणि दुर्योधनाला सगळे दुर्जन दिसले का? तर अर्जुनाची नजर चांगली होती म्हणून सज्जन दिसले आणि दुर्योधनाची नजर वाईट होती म्हणून दुर्जन दिसले. तसं तुझं काम आहे. तुझ्या डोक्यात नेहमी झोपायचं ठोकायचं हेच असतं, तुला दुसरं काही सुचतच नाही. म्हणून तुझी जी भाषा असते ना कोणत्या बी बाईला, हिला ही ठोकून गेला, ही तिकडं झोपली, आंदोलनाला लोक आले की त्यांच्या बायकाकडं दुसरं जातं, आणि तुझ्याकडं कोण येतं ग माई? तुला तर कोणच नाही की धनी ना घोसाई, मोकळी जाणी आहे. तुझ्याकडे किती जण येऊन जातात? बायकांच्या चारित्र्यावर डाग उचलती. माझ्या मराठा आंदोलक आल्यानंतर मागं म्हणली की त्यांना त्यांच्या बायकांकडं घरी दुसरे जातात, मग तुझ्याकडं तुला तर धनी ना गोसाई, तुझ्याकडे किती जण येतात? दुसरी गोष्ट, पुन्हा मराठा बांधव पुणेमध्ये आंदोलनाला आले तर ते बुधवार पेठेत, मग तू काय तिथं घर करून राहते का? तुझा तिथं धंदा व्यवसाय चालू होता की तुला ही मराठा बांधव तिकडंच आलेत म्हणून दिसलं? तुला कसं कळलं? हा पॉईंट आहे ना, तुला कसं कळलं की तिथं मराठा बांधव गेलेत म्हणून? वेळोवेळी तू मराठ्याला टार्गेट करत आलेली आहेस, वेळोवेळी तू महिलांना टार्गेट केलंस, वेळोवेळी महिलांच्या इज्जतीचा कचरा करून टाकलास. एका मराठा बांधवाने आत्तापर्यंत आंदोलनातल्या कधीही महिलांना घाण बोलले नाहीत, पण तू वेळोवेळी कचरा केलेला आहेस. आता इथून पुढं अशी चुकी करायच्या मार्गाला पण जाऊ नको. इतकी जरी तू चुकी केलीस जरांगे पाटलांवर बोलायची, जरांगे पाटलांवर घाण शब्दात बोलायची, इतकी जरी चुकी केलीस तर तुला जे करायचे कायद्यानं ती करू शकतीस. मी माझ्या पद्धतीनं कायद्यानं उत्तरं देऊ शकते बरं का. त्यांचं ज्या प्रकारे तुझं थंबनेल येईल त्यांच्या बाबतीतलं, मी त्याच प्रकारे तुझा फोटो ठेवून थंबनेल ठेवणार. तुला काय करायचंय ती तू कर, तुला ओपन चॅलेंज आहे आता.